हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning, good morning.
Good morning. <laughs> तर बघा आता आम्ही चुलीवर लागलोय तांदळाचे पापड बनवायला. आता आई टाकायली फोडणी त्याला तेलाची.
तेल टाकावं लागतं, चिटकत नाही खाली.
हा,
थोडं टाकायचं असतं तेल.
थोडंच टाकायचं काय.
हम्म.
आता जिरं तर नाही, त्यामुळे तिळावर भागवायला लागलोय. तीळ आणि जिरं दोन्ही मिक्स करून टाकायचं असते, पण आता जिरे नाही त्यामुळं तिळ चालू केले. अय्यो मम्मा वा. आता त्याच्यामध्ये जेवढं लागतंय ना तसं पाणी वतायचं.
लय लागतं, लय तांदूळ खातंय पाणी.
आणखीन एक कळशी वतायची काय
आता नाही कशी वाटायची, लय लागतं पाणी ह्याला.
मग गरम करून ठेवावं लागेल का त्याला पाणी आहे का नाही?
थोडी एक कळशीत वाटावं लागतं याला.
हम्म,
लागलं तर अजून आपल्याला गॅसवर.
गरम करून आणा येते.
हम्म. आता ही
आणखीन थोडं ओतलं असतं की म्हणजे
आणतेस जा. अर्धे कशी नळाचं
नळाचं घेऊन ये पाणी. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
उकळून द्यायची.
गावाकडे बघा कसं असते, चुलीवर असं मस्त बाहेर चुलीवरचा स्वयंपाक, त्याच्यानंतर ना चुलीवरची भाजी, मटनची, चिकनची.
चुलीवरचा स्वयंपाक. हा,
<laughs> पण नाही आता.
पण त्याला नाही
हा, तर चला आता इकडं तांदूळ ठेवलेत कुठून आम्ही भिजायला रात्री. आता ह्याच्यावरचं पाणी पाणी काढायचं, मग ते टाकायचं. ती तुम्हाला पुढची प्रोसेस आहे ती परत दाखवतो तुम्हाला. पहिल्यांदा तर आपण पाणी हे उकळून घेऊया, कारण आता वारं पण सुटलं एवढं की ते जाळ चालला तिसरीकडंच.
तसं लागलं करायचं.
<laughs> मग काय, तर व्हिडिओ आमचा कंटिन्यू बघत राहा आता बरं का. सालपापड्या करायला लागलोय आम्ही मस्त.
हे घाण घेऊन सुद्धा काढत नाही साईडचं. पापड्या करता खरपड्यांना.
ए खरपुड्या कुठे आहे घाण?
हे बघ सगळी घाण त्या पाठीमागे तो पापड्या करा निघाला तुम्ही.
हा असू दे, पातीला तर घुसत नाही ना घाण.
अवघड आहे बाबा.
नटू नटू खातोय की. आणि म्हणे खरपुड्या
एवढे मोठं बोरचं पाणी तर धुत नाही वर्षा घाणेरड्यांना.
असू दे. ह्याच्यामध्ये शाबू का बरं टाकलाय माहिती का?
नाही माहिती.
म्हणूनच सांगते का नाही टाकलं ते, का बरं टाकलाय का तर तांदूळचं पीठ वगैरे जरा थोडंसं कच्चं राहिलं असेल किंवा शिजलं नसेल तर मग ती टाकायचं. कारण काय होतंय, चिटकून चांगलं शाबू पापड्या आपलं कसे तांदळ तांदळाच्या पापड्या चांगले होते ते.
मग तांदळाची माहिती की
शाबू शाबूच करते चार वेळा. आणि ही कसला मसाला?
पापड खारा
पांढरा पांढरा आहे ती.
पापड खार आहे, पापड खार पांढरा आहे मला माहित आहे.
चांगल्या फुगते ते, चांगल्या खुसखुशीत होते ते, म्हणून टाकायचं असतं पापड खार.
मम्मीला हे दाखवायचं असतं बोलताना नेमकं पापड्याच दाखव. काय रे ती साखळी घेऊन डोक्यात हाण माझ्या फाड मागची तुझ्या मागची साखळी घेऊन माझ्या डोक्यात हाण, तुला बरं वाटेल.
थोडं मीठ.
आता मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाका, कारण पापड खार मध्ये मीठ असते,
काय रे देवा,
हा.
त्यामुळे मीठ
चवीनुसार म्हणजे पापडी खाल्ल्यावर कळणार मिटकी झाले, त्याच्या आधी काय कळणार तुला?
आपण प्रमाणात टाकतो ना मीठ, मग तीच प्रमाणानुसार.
कसं कळणार तुला प्रमाण खाल्ल्याशिवाय? पापडी
ए हो की तिकडं प्रमाणा
पापडी खाल्ल्याशिवाय तर प्रमाण कळणार नाही ना. मग पापडी एक करून बघ, मग प्रमाण बघ किती झाले, मग दुसऱ्या पापड्या कर बाकीच्या.
थांबा,
हं.
हा, असं प्रमाण बघतो.
आता बघायला लागले, आता प्रमाण बघायला लागले.
पण पापडी केल्यावर ती खराटा लागणार तो असं किती प्रमाण बघितलं ही खरी गोष्ट आहे.
नाही बाई,
नाही.
मीठच नाही तो मीठ टाकलं नाही तू ते काय टाकलं तू रांगोळी टाकले काय?
<laughs>
हा बस, हा आता झालं प्रमाण.
आता
असं चाटून बघ की.
दे बा पाटीकडे माझ्याकडे चाटले, आता झालं.
हा.
टाकलं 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 नाही ना. वा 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 काय त्याच्या
वा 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 वा.
काय का?
आईला वरावे हे
तू दिली पाटी तुझी माझ्याकडे.
न्यायची रे पिशी बघा
ए भैया तू गप राहा, तुझ्यामुळे तर व्हायला लागलंय सगळं. आई त्याला सांग बरं का आता गपच म्हणावं.
काय का
इथं तर वेळा लागली का?
एक तर रात्रीच्या गोळीचा असर मुलकाचा हाय माझ्यावर आणखी.
कशी जी शानवाली गोळी खाल्ली ती काय येड्यान करते ती काय लाखानू पापड्या करता तुम्ही असल्या.
ए
ए भैया गप, तुझ्यामुळे झालं हे सगळं बघ. तू मध्ये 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 केलं सगळं, माझ्या अंगावर पापड झाला.
आता या अंगावर टाक सगळं पापड.
वाळायला
मग काय
बघा बरं, हे असलं विचित्र भाऊ तुमच्यात पण हाय का सांगा जरा कमेंट करून मला.
ते टाक पटापटा तू
एवढं मोठं सगळं हे सगळं तुझ्यामुळे झालंय, लक्षात ठेव आता.
हे माझं काय संबंध आहे माझं काय संबंध आहे झाड आण ग
ही दोन काढ सगळ्या बाहेर ड्रेस
झाडून धुवून करतोय.
उद्या घटमुट जरा.
हे म्हणून हाणाय पाहिजे तुला बघ आता.
हे माझं काय नाही रे बाबा.
मगापासून चांगलं चालत होतं बरं का आमच्या माया लेकींचं.
बर बर हा.
आणि हे आला घेऊ का सगळ्या ड्रेसवर पापड केला माझ्या,
मध्ये मध्ये
राव तसं वाळते चांगलं.
तुलाच खायला देते.
होते गरम थोडा गरम.
पण ह्या पोरामुळे का नाही सगळा माझा ड्रेस खराब झालाय बघा. हो का ही तू तू तूच केलं सगळं असं माझं.
गरीब माणसाचं काय सुद्धा नाही गरीब माणसाचं काय सुद्धा नाही. आता मी काय असं केलं का
काय झालं?
मग स्पायडरमॅन आला.
स्पायडरमॅन आला स्पायडर स्पायडरमॅन असं केलं असेल की असं
You you you. तर चला ब्रेक ब्रेक चालू आहे इकडं.
खाल्ला आम्ही दोन दोन हा ब्रेक.
हम्म?
तांदूळ तांदूळ शिजतोय तोपर्यंत मग आई लागली गुलाबजामुन खायला.
काय काय भुका लागले सकाळ सकाळ.
सकाळ सकाळी हिला भुका लागले ते तू खास सुनाना केलंय तुझ्या. छान झालंय का गुलाबजामुन? चांगलं झालंय ना?
चांगलं
तांदूळ आहे का त्याला? तर चला पापड घालताना तुम्हाला दाखवते. चला पीठ शिजलं आता मस्त मस्त बघा हाय का कसलं भारी दिसायला लागलंय. आणि आता इकडं पातेल्यात घ्यायचं. ए काय दौंडी पेटवते का सगळ्या गावाला, आम्ही पापड करतोय आम्ही पापड करतोय म्हणून. आता आई काढते बघा आणि घी म्हणून पापड घालायचं.
काढायचं. पापड.
हम्म, बघ आता कुशाल मला म्हणते, कोण पुढे कर. चला आई काढून घेते, आपण घालून घालू पापड मस्त. हा. आता
करा आता इथंच दाखवते मी फक्त.
हा घ्या देवाचं नाव.
कशाला द्यावाच ना
आई राजा उदे उदे.
पांडुरंगा
तिला येत नाही बघा.
मला तर काय पापड येत नाही बरं का, आता सांगते.
लय पसरू नका, पसरू नको लय.
नाही
हा
ही चांगली करते.
असं घ्यायचं असतं, येत नाही का तुला?
हिला येतच नाही ती पापड.
अगं तुझ्या आजीने शिकवलं नाही का?
माझ्या आईनं शिकवलं नाही मला पापड करायला.
आजीनं शिकवलं नाही, आजीला येत नव्हतं.
आम्ही साडी आम्ही साडी नवीन खट काढली आहे बरं का, कोणी घातलेली काढली नाही. परत मग चाल साडीवर घालायला लागला. तसली लय घाण सवय.
ये
रेडा आला रेडा सुटून. कोणाचा आहे बघा. चला योगिता आली आता, योगिता आली.
मामी तुम्ही अलीकडे या.
योगा जमतंय का आपल्याला?
हम्म. मग
ऊन
नाही जमवून चालतंय का?
जमवावंच लागते. ए खाली ना पोळाल बर का.
धर की पत्राला धर की.
कसं गेले ती खाली.
ए ही लेकरं का नाही एखादं उडून पडल खाली ग शिवण्या. तर बघा आता इकडं सगळ्या पांढऱ्या झाल्यात आता करून.
काय त्याच्यात ठेवू.
इकडं केशरी आणि हिरव्या इकडं चालू आहे.
हा, पाण्याच्या पातेल्यात
इकडं सगळं संपलं आता. आता दुसऱ्या घालायच्या त्या पापड्या बघा आता आम्हाला तांदळाच्याच आहेत त्या, पण वेगळी पद्धत आहे, ते पण नक्की बघा.
आणि उचलून तिकडे माझ्या.
ते कुरवडे येते व
हा ना मग तेच की वेगळी पद्धत आहे तीच,
पापडा म्हणतो.
आणि पाणी, हा ठेव.
काही कळत नाही मला.
पद्धत वेगळी म्हणल्यावर मग असंच पापड झालं, फक्त पद्धत वेगळी वाटते.
हा
हा कुरवड्या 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 ना तसलं काय ग
कुरवडे म्हणा की.
हा खरू दे, खरू द्या, खरू द्या,
दुसरं काय खरवड्या.
खरू द्या, खरू द्या.
हा चला झालं आता हे पापड. माणूस आहे पुरगी आहे पुरगी.
फुलगे
हा
इकडे फुलगे म्हणलं,
होय होय हाय हाय इकडे एक पुरगी आहे, आत्याचीच पुरगी आहे.
इकडे आत्याची फुलगे.
चला ते पातेलं जाऊ आपण तिकडं खरडून खाऊ पातेलं. चला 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 चला.
तुला नाही येत मी करा.
वा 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 वा. ही असलं खरड कोणाला आवडते सांगा. मला तर लय आवडते बाबा, मी तर खाणार बाबा आता, तुला नाही देणार. तर चला आता पापड्या तर झाल्या घालून. बघा आता उन्हात तर मला तर काही दिसेना, सगळं ते कॅमेऱ्यातच यायला लागलं पापड्यासमोरच. आता दुसऱ्या पापड्या चालू आहेत, म्हणजे तांदळाच्या कुरड्या बनवायला लागलोय आम्ही. आई लगेच दुसरी तयारी करायला लागले. ऊन तर लय पडले आणि आम्ही आता खरवड खाऊन घेणार आहे बघा. हे का पातेल्यात खरवड खाऊन घेणार आहे. आवडते कुणा कुणाला खरवड आवडते सांगा कमेंट करून नक्की. तर
नक्की कमेंट करा.
हा नक्की कमेंट करा जावा.
आता घाम यावं लागतं चुलीवर स्वयंपाक करा, काय ते भातुड्या करायला.
आमचं बघून तुम्हाला पण करू वाटत असेल ना तर नक्की करून घ्या लगेच पटापटा, आहे का नाही?
हा मग काय तर
हा चला आम्ही आता घेतो खरवड खाऊन. ऐकू असं. चला आता ही वेगळी पद्धत आहे बघा. ही कुरड्या करायच्या त्या तांदळाच्या आम्हाला मस्त मस्त.
पाणी जास्त होईल, पाणी जास्त होईल.
हा नाही वाटतंय का तुला?
आता झालं की अजून लय पीठ आहे तुझ्यापाशी.
ही मला कन्फ्युज करते बघा, पाणी लय झालंय का झालंय का म्हणते, परत माझ्यावर ढकलून देते. काय देवा, एक तर आईलाच येत नाही, लेकीला कुठं यायचं. आणि वरणात मला म्हणते तुझ्या आजीनं काही शिकवलं का नाही तुला?
मग काय तर
काय अगं असं असते का सांगा बरं.
काय अगं असं पण असतंय का?
ह्या माया लेकींची कॉमेडी आहे बघा अशी. तुमच्यात कॉमेडी आहे का माया लेकींची सांगा.
अगं माझ्या हातात होती काय? हातात हातात.
पुसा.
चला चला चला, कुरड्या खायच्यात कुणा कुणाला सांगा. ए किती भरलं ग तू आया? जायच नाही त्याच्यात. ही ना ही कुरड्या घालते आणि मी काय घालते ग? खारोड्या.
लग्न होतंय का नाही?
होतंय होतंय.
कमी मधनं गेल्यामुळं होईना.
हा तसंच काहीतरी झालं असेल.
जसं काय की मी काहीतरी दुसरं बोलली. हा,
ऊन लागा लागले इथं, उन्हात माणसं कामं करते ती.
इथं बिगर चपलीचं उभा केलंय मला.
जरा थंड बिंड काय द्यावं आणावं काय कळतं मिळतं का नाही? दिसेना मला इकडं.
माझ्या पायाला थंड द्या तुम्ही आधी.
तो इकडं वाशी सावलीला.
चपल्या तिकडे, चपल्या तिकडे राहिल्या व.
बघा आता आमचं झाले, आता थोड्याच राहिल्या ते.
जिलबी आहे, जिलबी, जिलबीचा कलर आहे.
हा जिलब्या केल्या ते आम्ही. बघा झाले बघा एकदाच्या सगळ्या किती प्रकारच्या केले ते बघा आता आम्ही.
आता मी कुठलं भातुडं आवडलं माहिती माहिती का?
घे म्हणून इकडं कुरड्या तसल्या खारुट्या कुठं काय काय काय.
तुम्ही इच्छा कसं मी सांगते.
हा
हे आणि हे
काय
केसरी कलर, पांढरा कलर मला आवडलाय.
ओके
म्हणजे असलं असलं सेम इथं काढलेलं, म्हणजे हे दोन्ही आवडतंय मला.
होय बर बर. आता वाळलं की तळून देते.
हा
आज पिठा पडला लय जिन्स घातले ती तिकडे कलरच्या घातल्या पापड्या, इकडे कुरवड्या घातल्या, खरताई घातले ते.
खारुताई उद्या कबूतर घालू.
हा खरताई घातले ते. उद्या करून करायचं.
तर योगितानं मी केल्या असं घातल्या नाही ना बघा हे सगळं भरून दिले, भरू भरू दिले.
वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारचे घातले ते. बरोबर दिले
कारण तिघी तिघी लागते ते थांबाळा, तिघी तिघी लागते ते. कारण काय होते दोन शेवगा असले की एक जण भरून द्यायला आणि दोघी जण करायला होते, है का नाही?
करायला. हा मग काय
त्या अहो, सगळ्या सगळ्यात पहिलं मला हेच द्या आणि मला हे सगळ्या पांढऱ्या पांढऱ्या द्या.
हा हिचं काय म्हणणं आहे? बरं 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 बरं.
सगळं म्हण ना. आधीवर चालू कोणी केलं?
तो
मी नाही चालू केलं. हे हिडो पडला कुणाचा पायरा पडला?
अगं दे किती.
कोणाचा पल्ला ग?
ती मळवणीची रुपाली आहे का?
हा
ती रुपाताईचा पडला.
तिनं पण चालू केलं तर बघा तिकडे तिला जागा आहे त्यामुळे तिनं करते पटापटा.
हा हा आपल्या आधी करून टाकलं तिनं.
मग काय तर केलं बाई तिनं आपल्या अगोदर सगळं पटापटा. आता आमचं पण झालं बघा आता.
मग काय
तर सांगा आता म्हणा कमेंट करून.
कमेंट करून कशा झाल्या सांगा. नाव काय ठेवू नका.
हा <laughs> नावं ठेवण्यासारखे नाही तर झाल्या, छान छान झाल्या त्या बघा कुरड्या आमच्या. तर सांगा आता कमेंट करून. हे पातेल्यात घुसले त्या दोघी दोघी आजी नाती, घ्या खाऊन पटापटा. तर चला मग आता
त्या ही वाली एक चांगली नाही आली.
हे हवा कसे आहे मैत्रिणीनो आमच्या आईची हवा बघा.
माझी हवा तुम्ही खाणार तळू तळू माझी हवा.
आमच्या इकडे घरात नाश्ता होतोय तर हो का आमच्या आईनं बघा शाबूच्या पापड्या चालू केले ते करायला. ए खुशा हो मध्ये कसं कसं केलं ग?
दोन गलासाला आठ आठ सोळा पाणी घातलंय.
कसं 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 केलं सांग आता.
दोन गलासाला दोन गलास शाबू, त्याला सोळा गलास पाणी आता नेऊ द्यायचं आणि त्यात टाकायचं.
हा हा अच्छा हा
सकाळच्याला मिक्सरला बारीक करायचं आणि हे घालायचं. आता
बर बर.
तर बघा हो का कसल्या भारी भारी दिसायला लागल्यात पापड्या, पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र निसत्या. ही
आता लय भारी होतंय, आता तळल्यावर तर लय भारी लागतंय चांगलं चांगलं खायला.
आहे का नाही,
मग खुसखुशीत.
दाताला चिटकत नाही ना काय नाही,
हम्म.
मऊ मऊ मस्त. बघा कसले छान दिसले शाबूच्या पापड्या. नाहीतर काय काय आपुट शाबू असतात का नाही ते दातात चिटकतात,
आपण शाबूचं बी करायचे त्या हिरव्या मिरच्या टाकून.
पण ते चिटकतच दाताला.
हम्म.
मला दाताला चिटकले गेले राग येते. सगळे दणाचा इकडं हे कालच्या कुरड्या बघा, हे तांदळाच्या ह्याला मुरझूत झाल्यावानी झालंय.
ए पडचीच नाही ह्याच्यात.
हो का, ही पोरगी आहे का? ए नेपाळी आहे का तू?
उतर खाली.
नाही म्हणते आणखीन. तुझं काय आहे का? काय तुझं? ऐ ऐ बुरकुंड्या, ऊन लागते.
ऊन लागायला लागलं बघा सकाळ सकाळ. मग काय
ए ती टोपी आणणार आहे? टोपी आणा
ते तांदळाच्या पापड्या काय शाबूच्या आहेत
शाबूच्या त्या
शाबू.
आणि गव्हाचं काय होतं की काल?
करायचं आहे.
तर चला आता गव्हाच्या कुरड्या पण तुम्हाला दाखवते मी आता, तोपर्यंत कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
असंच बघत जावा.
तर आता इकडं गव्हाचा चिक काढलाय, हे एवढं पातेलं भरून निघलंय आणि वरती थोडंसं, त्यामुळे तेवढंच पाणी टाकलंय बघा ह्याच्यामध्ये. जेवढं चिक आहे तेवढं पाणी आहे. आमची आई आता मस्त करते बघा बेलना बेलना हानते का आता मला.
दे बेल ना. काय कर
<laughs> तर चला मी आता वतते आणि आई हटते बघा आता.
चला होता. जेवला की असं हातानं जेवला बोलव की.
हा चिवला बोलत थांबा.
हां कसं असतंय तुला
हा तसं हट, तसं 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 हा तसं हा तसं.
तसं. ए
तो ताकद बिकत लागे जरा, जिमला जातोय की.
अरे त्याला तसं लागतंय रे.
चाटू लागतंय पण आता चाटू नाही की आपल्याकडं.
चाटू जायचं तर चाटव तुम्ही तोंडानं.
हा तसं हा जमलं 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 रे जमलं. मला ते फोड आला माहिती का माझ्या हाताला, तसं करून करून.
बस का?
बघ आई आता बस का बघ.
हा बस का? औ
हट हट.
जरा चिकुरिया. हम्म.
वा वा वा.
बघ असं कर म्हणलं होतं.
शनी खुर्ची बस का?
चिवा जर ती लोखंडाचा उंचा नाही का त्या घेऊन यायचं बस तिकडं काढायला लोखंडाचं त्या- नाही लाकडाचा उंचा नाही.
कसलं?
पण कसं केलंय बघ की.
काय त्याच्या आईला बरोबर तुम्हाला एक काम लागलंय.
काम लागलं ना माग बघा तिथं पापड्याचं काय
कामच लागले.
काय झालं? कोण गेलं जेवण?
मोठं मोठं बाळ गेले हो काही.
हे का ग? हा हा काय
त्यांना व्हिडिओ काढायला लावला.
व्हिडिओ काढ म्हणलं.
घाम्याकून झाली पोरगीने व्हिडिओ काढला होता रे बिचारेला. हो घामो
अभी
हम्म.
बघा आता कुरड्याचं पीठ शिजलं सगळं. कुरड्या करायला लागलं, बिचारीला व्हिडिओ काढ म्हणलं तर त्याच्यावर पाय देऊन गेले.
हो असं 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 गेले असं असं आणि जी पाय घसरला य काय झालं मग खाली.
हम्म. हम्म.
लय राग आलता बरं का मगाशी, पण आता
रुपाताई ना असल्याच्यानं घातले बघा त्याच्यात मोठं मोठं दिसतंय बघा.
हम्म. असं होय. हम्म.
दोन झाले त्यात तर.
लय डेंजर बाबा, कुरड्या करणं काही सुखाचं नाही.
नाही ना, गावाच्या करणं सोपा नाही का?
ताई
सुपाचं नाही तू, सुकाच नाही, सुकाच सुपाचं नाही.
हा? लयच
ह्यांना लगेच पडतंय, ह्यांना दाबावं लागत नाही.
लयच मोठ्या वाटायला लागल्या का?
हिडत ताईचं असं दिसतंय, असं मोठं मोठं दिसतंय.
ए ढोले, कशा घातलेल्या कुरड्या सांग फोन करून जरा आम्हाला.
अहो त्यांचं आहे.
ती योगी तर सारखी म्हणाली रुपाताई अशा घातल्या, रुपाताई अशा घातल्या.
ए बघा की व्हिडिओ बघा की मोठं मोठं दिसतंय, ह्यानंच घातले
कशाच्या घातल्या तिनं काय माहिती, तांदळाच्या घातल्या का ज्वारीच्या घातल्या.
पण अशा घातल्या त्या मोठ्या मोठ्या.
बरं घाल घाल, मी घालते आपल्या इकडं असं.
त्याला लय दाबावं लागते बाबा, त्याला दाबावं लागत नाही.
नाही दाबा
ही मी केली.
काय होते का नाही खाऊन? अहो म्हणजे करून
करून पण झालं, खाऊन पण झालं.
खरवड आवडते बा सगळ्यांना. कोणा कोणाला खर खरवड आवडते? आम्हाला तर आवडते बाबा. हो
थोडी चिटकली खाली.
पातीला घासून पुसून काढले पार. आणि इथं आणि इथं कातड वाळू घातले आणि घातले.
सांडगा घातलाय, सांडगा बोकडाचं कातड घातलं.
हम्म दिसलं का?
तर हम्म तर कमेंट करून सांगा नक्की आमच्या यानं कुरड्या कसे केले ते. काय रेसिपी बघायची असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
हां, आणि आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण करून बघा कुरवड्या भातुड्या.
कमेंट. हो, उन्हाळ्याचं छान छान लागतं खायला, मस्त मस्त आमरसमध्ये कुरडी टाकून चुरून खायची आहे का नाही.
हां हां, गव्हाचे कुरवडे झाले आता.
हा, आता शाबूच्या कुरड्या नाही, शाबूच्या काठीच्या बनवायची.
ए
<laughs> तर आई, हा आई बनवायला लागली आतमध्ये, लगेच बटाटे शिजवायला चालू केले बघा तिनं.
चकल्या चकल्या शाबूची चकली, बटाट आणि शाबू आणि थोडंसं तिखट टाकायचं, मस्तपैकी छान छान लागते.
हा, तर चला मग आता बाय बाय.
Bye bye.